राज्य उत्पन्न शुल्कच्या पथकानं 2 हॉटेल चालकांसह 4 मद्यपींविरुद्ध गुन्हे दाखल केले. न्यायालयानं त्यांना 65 हजारांचा दंड ठोठावलाय.
याबाबत अधिक माहिती अशी, उत्तर सोलापूर तालुक्यातील कल्याणनगर येथील हॉटेल स्वर्ग या ढाब्यावर छापा टाकला असता अंबादास सिद्धराम म्हेत्रे वय 38 हा 2 मद्यपी ग्राहक केतन मिलिंद शिर्के वय 30 आणि मनोज श्रीहरी ढगे वय 38 यांना दारू पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देत असल्याचं आढळून आल्यानं सर्वांवर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सर्व आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी दारूबंदी न्यायालय AS Birajdar यांच्यासमोर हजर केलं असता ढाबा मालकाला 25,000 रुपये दंड तर मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी 3,000 रुपये दंड ठोठावण्यात आला. एका अन्य कारवाईत रोपळे बुद्रुक गावच्या हद्दीतील हॉटेल संस्कार या ढाब्यावर छापा टाकला असता ढाबा चालक सत्यवीर श्याम बिहारी वय 40 हा मद्यपी ग्राहक सोमनाथ वसंत गुंड वय 33 आणि पिंटू कुमार वय 35 यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईत 360 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पंढरपूर SA Salunkhe यांच्या न्यायालयात हजर केला असता ढाबा चालकाला 25,000 रुपये दंड तर दोन्ही आरोपींना अनुक्रमे 5,000 आणि 4,000चा दंड ठोठावण्यात आला. दोन्ही गुन्ह्यातील आरोपींनी एकूण 65 हजारांची रक्कम न्यायालयात जमा केली. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपाधीक्षक संजय पाटील, निरीक्षक सुनील कदम, पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान नंदकुमार वेळापुरे, अण्णा करचे, अशोक माळी, विजयकुमार शेळके, प्रशांत सावंत, वाहनचालक दीपक वाघमारे आणि रामचंद्र मदने यांच्या पथकानं पार पाडली.
उत्पादन शुल्क विभागाने शनिवारी उत्तर सोलापूर तालुक्यातील कल्याण नगर येथील हॉटेल स्वर्ग या धाब्यावर छापा टाकला असता त्या ठिकाणी धाबा चालक व 2 मद्यपी ग्राहकांना अटक करण्यात आली. तिन्ही आरोपींना आज माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी दारूबंदी न्यायालय यांच्या समक्ष हजर केले असता धाबा चालकास 25,000 रुपये व ग्राहकांना प्रत्येकी 3,000 रुपये दंड ठोठावण्यात आला. एका अन्य कारवाईत निरीक्षक पंढरपूर यांच्या पथकाने रोपडे बुद्रुक गावाच्या हद्दीतील हॉटेल संस्कार या ठिकाणी छापा टाकून धाबा चालक व 2 मद्यपी ग्राहकांना अटक केली. मान्य न्यायालयासमक्ष त्यांना हजर केले असता धाबा चालकाला 25,000 रुपये दंड व मद्यपी ग्राहकांना 5,000 व 4,000 असा दंड ठोठावण्यात आला. दोन्ही कारवाईत एकूण 65 हजाराचा दंड न्यायालयाकडून वसूल करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक सुनील कदम, पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान नंदकुमार वेळापुरे, अण्णा करचे, अशोक माळी, विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत व वाहनचालक दीपक वाघमारे व रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली.